बाबासाहेबाचे पुण्य आहे. तर पहा आम्ही किती बाबासाहेबाच्या पुण्याने दिवाळी साजरी करून खातो. तर पहा आम्हाला नाही तर आम्हाला का नाही भाकरीले मोल होतो आम्ही. तर पहा आम्ही किती भरतोय आता.
महाग इथं.
पंधराशेचं दीड हजाराचं आम्ही सामान भरलं.
बरं मग.
आधल्या दिवशी दुसऱ्या दिवशी पाचशे रुपयाचं आणलं. म्हणजे आम्ही दोन हजाराचा सामान भरलेलं आहे. तर आम्ही का नाही किती आणतो आणि खातो. नाहीतर आम्ही का नाही आम्हाला भाकर नव्हती मिळत.
हा.
दिवाळ्या कुठल्या कोणते सण कुठले काय कुठलं होतं आमच्यासाठी. तर बघा आता आम्ही कसं मज्जेत खातो. दोन महिन्याचं करून आम्ही ठेवतो घरामध्ये आणि दोन महिन्याचं फराळ आता एवढं घेतलं, एवढं सामान घेतलं मी पूर्ण. पहा बघा हे त्याच्यामध्ये भरलेलं आहे पूर्ण सामान. तर मी एवढं घेतलेलं आहे. तर तरी मॉलमध्ये काही सुचेना. तर मग दुसऱ्या दिवशी आम्ही डबल पाचशेचं आणलं. तर पहा आम्ही किती आणलं.